थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज 138वी जयंती. हा जयंती सोहळा रयत परिवारासाठी हा एक सन्मान्य सोहळा आहे. बहुजन समाजाच्या मुलांसाठी शिक्षणाची ज्ञानगंगा ज्या कर्मवीरांनी अविरत कष्टाने त्यांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी कष्ट घेतले, त्यांच्या कार्याला स्मरण करणं आणि एकूणच रयत संकुलाचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हाच रयत परिवार हा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करीत असतो. आज अण्णांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरामध्ये त्यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर आणि यशवंत विद्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा, झांज, लेझिम याच्या माध्यमातून प्रबोधनपर घोषणा देऊन लोकांना शिक्षणाचं महत्त्व अधिक मोठ्या प्रमाणात समजावून सांगितलं. रयत शिक्षण संस्थेच्या कार्याची महती सांगत असतानाच अण्णांच्या त्यागाची, त्यांच्या परिश्रमाची महतीही लोकांपर्यंत या रॅलीच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली. हा सोहळा पूर्णपणे पंढरपूर शहरात आज 2.5 ते 2 तास मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी पंढरपूर शहरातील थोर देणगीदार रयत प्रेमी यांनी मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांच्यासाठी खाऊ वाटप, पाणी वाटप, चॉकलेट बिस्किटांचं वाटप करून त्यांना अधिक प्रोत्साहित करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच यशवंत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, सर्व विभाग प्रमुख आणि उपप्राचार्य अधिष्ठाता यांनी विशेष परिश्रम घेतले. या रॅलीमध्ये पंढरपूर शहरातील रयतप्रेमी, जनरल बॉडीचे सदस्य, माननीय आमदार अभिजित आबा पाटील तसेच महाविद्यालयातील माजी सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ही रॅली यशस्वी करण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन यांनी विशेष सहकार्य लाभलं. त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांचेही मी विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.